मते मिळवण्यासाठी आरोग्य शिबिर भरवतो असा आरोप काही जण करतात. त्यांना तर लोकांनी आमदार खासदार केलंय, मग त्यांना कोणी शिबिर घेण्यास अडवलंय? आरोग्य शिबिर घेण्यासाठी आठ लाख रुपयांपर्यंत खर्च येतो, पण ज्या लोकांना तुम्ही खासदार म्हणून हाक मारता ते लोक मंदिराच्या सभामंडपात पैसे घेत असतील तर तुमच्यासाठी कधी पैसे देणार? असे प्रतिपादन जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या सर्वरोग निदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, मोहन पालवे, अजय रक्ताटे, सुरेश आव्हाड, प्रतीक खेडकर, संभाजी वाघ, लक्ष्मण डोमकावळे, बंडू बोरुडे, सुनील साखरे, इसाक शेख, राजू नांगरे, विलास रोडी, संतोष वाघमारे, किशोर डांगे, मिथुन डोंगरे, मिठूबाई शेख, लाला शेख, सुनीता गोसावी आदींसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवून या आरोग्य शिबिराची सुरुवात केली. यांना मतं पाहिजे म्हणून आरोग्य शिबिरं घेतात असा अनेक लोक आरोप करतात, चर्चा करतात. मग मला एक प्रश्न नेहमी पडतो की तुम्ही पण पुढारी आहात, तुम्हाला तर लोकांनी निवडून दिले, तुम्हाला खासदार केले, तुम्हाला आमदार केले, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केले, तुम्हाला नगरसेवक केले, तुम्हाला कोणी थांबवलं घ्यायला? तुम्ही घेऊ शकता. आणि मग मी नेमके विचार केला की एवढा मोठा दवाखाना आपण टाकला गोरगरिबांसाठी, एवढ्या अल्पदरात आपण ही सगळी सेवा देतोय. खासदार साहेबांची संकल्पना होती की गोरगरिबांना कुणीतरी मदत केली पाहिजे आणि मग या हॉस्पिटलचा प्रचार आणि प्रसार कुठेतरी झाला पाहिजे. सर्वसामान्य रुग्णांपर्यंत या हॉस्पिटलचे, आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालेल्या कामांचा उल्लेख आपण लोकांमध्ये जाऊन केला पाहिजे आणि म्हणून या आरोग्य शिबिराची सुरुवात झाली. फार मोठ्या प्रमाणात आम्हाला त्या ठिकाणी समर्थन मिळालं आणि फार मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आज अखेर माझ्या मते दोन वर्षामध्ये चाळीस हजार पेशंट, जवळपास चाळीस हजार पेशंटला आपण तपासलं आणि चाळीस हजार पेशंटला त्या ठिकाणी औषधं दिले, त्यांना जे काही उपचार देण्यात आले, जे काही आमच्या परीने शक्य होतं ते करायचं आपण त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आपण या ठिकाणी आलात, या शिबिरामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या आजारांसाठी तपासलं जाईल, आजारांच्या माध्यमातून गोळ्या औषधं दिले जातील. ज्यांना पुढच्या उपचाराची गरज असेल, ज्यांना पुढं मोठ्या ट्रीटमेंटची गरज असेल, हॉस्पिटलची गरज असेल, त्यांना या ठिकाणी सोमवारी सकाळी सोमवारी सकाळी या ठिकाणी आपण परत एकत्रित व्हावं. या उर्दू शाळेतच तुम्हाला चिठ्ठ्या देऊ आणि सोमवारी सकाळी इथून तुम्हाला विळद घाटामध्ये घेऊन गेलं जाईल आणि तुमचा पुढे उपचार केला जाईल. त्या ठिकाणी तुमचे एक्सरे असेल, सोनोग्राफी असेल, कुठल्याही तपासण्याला पैसे लागणार नाहीत. फक्त औषधांसाठी थोडाफार खर्च येईल, तो तुम्हाला आणावा लागेल.
आणि म्हणून ही संकल्पना इतकी चांगली झाली. जेव्हा आम्ही पहिलं आरोग्य शिबिर घेतलं तेव्हा एका शिबिराला साधारण हजार पेशंट झाले, ते हजाराचे दोन हजार झाले, दोन हजाराचे अडीच हजार झाले. आणि मग मला खरंच जाणवायला लागलं की मला काय सुचलं मला माहित नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की एक आरोग्य शिबिर घ्यायला या ठिकाणी आमच्या विखे पाटील फाउंडेशनला आणि जनसेवा फाउंडेशनला साधारण आठ लाख रुपये खर्च येतो. आणि हा आठ लाख रुपये खर्च म्हणजे या ठिकाणी आपली आणण्याची व्यवस्था, इथं औषधं, डॉक्टरला आणणे, इथून पेशंट घेऊन जाणे, त्याचा उपचार करणे, सगळा जर खर्च मोजला तर साधारण आठ लाखाच्या घरात तो खर्च येतो. आता जे लोक ज्यांना तुम्ही निवडून दिलं, मी नाही, ज्या लोकांना तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने पाहता, ज्या लोकांना तुम्ही खासदार म्हणून हाका मारतात, हे लोक जर मंदिराच्या सभामंडपमध्ये दहा टक्के रुपये घेऊन राहिले तर तुमच्यासाठी कधी पैसे देणार?
प्रतिनिधी अभिजित खंडांगळे, MY NEWS, पाथर्डी.